ज्ञानाबाई आई अर्थ माझे पायी, ज्ञानाबाई आई अर्थ माझे पायी, धावुनिया येई झडकरी झडकरी, धावुनिया येई झडकरी झडकरी, बहु कासावीस होतो माझा जीव, बहु कासावीस होतो माझा जीव, बहु कासावीस होतो माझा जीव. कळवळ्याची कीव, कळवळ्याची कीव, येवो द्यावी, येवो द्यावी, कळवळ्याची कीव येवो द्यावी, येवो द्यावी, बहु कासावीस होतो माझा जीव, बहु कासावीस होतो माझा जीव, बहु कासावीस होतो माझा जीव. नामयाची जनी म्हणावी अपुरी, नामयाची जनी म्हणावी अपुरी. आ नामयाची जनी म्हणावी अपुली, तुम्ही अपंगिली माय बापा, तुम्ही अपंगिली माय बापा. बहु कासवीस होतो माझा जीव, बहु कासवीस होतो माझा जीव, बहु कासवीस होतो माझा जीव, होतो माझा जीव, होतो माझा जीव. आ आ. नामयाच्या जनीनं ज्ञानेश्वर महाराजांना कळवळून साद घातली आणि साद घालताना ती म्हणते, ज्ञानाबाई आई, हे माऊली तू माझी आई आहेस, माझा भाव आर्त झालेला जाणून तू मला आपलंस कर. माऊलींच्या बद्दल सर्व संतांना किती आपलेपणा, किती मनीचा करुण कारुण्य स्वरूप भाव आहे. ती एक एक संत वचनं आळवली की ध्यानात येत जातं. माऊलींनी या सर्व संतांचं कल्याण केलं. भावार्थ दीपिकेची अमृतधार सर्व संतांवर आणि सामान्यातल्या अतिसामान्य माणसावर त्यांनी वर्षविली. माऊलीचं हे कौतुक साक्षात अपूर्व आहे. माऊलींनी दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अध्यायात निष्काम कर्मयोग सांगितला, पण त्या निष्काम कर्मयोगाला ज्ञानाचे डोळे पाहिजेत हे आग्रहाने सांगितलं. एकीकडे भगवंत सांगतायत की अर्जुना तुला तुझं कर्म करायला पाहिजे, आणि दुसरीकडे म्हणतात की सर्वम कर्माखिलम पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. त्याच्यामुळे अर्जुनाच्या मनामध्ये गोंधळ झाला.
भगवंतांनी त्याला सांगितलेलं होतं, निर्द्वंद्व तुला व्हायलाच पाहिजे. निर्द्वंद्वो नित्य सत्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. असा तू झालास म्हणजे कर्म इतक्या सहजपणे तुझ्या हातून घडेल की जसा सूर्य उदयाला आला की प्रकाश पडतो तसं तुझ्या हातून अत्यंत सहजपणे कर्म घडेल. पण एकीकडे कर्म आणि दुसरीकडे ज्ञान असं सांगितल्यामुळे अर्जुनाच्या मनातला गोंधळ अजून काही कमी नाही झाला. म्हणून तो भगवंताला म्हणाला, भगवंता ऐसे द्व्यर्थ हे बोलता, आम्हा नेणतयांची या चित्ता, आपुलिये साडे अनंता उपजू हे. भगवंता, आपल्याला कर्मसन्यास सांगायचा आहे का कर्मयोग सांगायचा आहे ते एकदा नक्की सांगून टाका ना. एकीकडे निष्काम कर्मयोगी करा म्हणता, दुसरीकडे म्हणता सगळं एकदा ज्ञान झालं की कर्माची आवश्यकताच उरली नाही, आम्ही करावं तरी काय? त्यावेळेला भगवंत त्याला सांगतात की बाबा रे, हे दोन्ही मार्ग सारखेच आहेत, याच्यामध्ये भेद नाही आहे वस्तुतः. अर्जुन विनंती करतोय भगवंताना, जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गू तरी बहुसाल सांडे. भगवंत असं करा ना काहीतरी, मनुष्य प्रवासात असतो, निद्रा तर मोडता कामा नये आणि अंतर तर तुटलं पाहिजे. पहा अर्जुन किती चतुर आहे. तो म्हणतोय भगवंता असा मार्ग सांगा ना, अंतर तर मला कापून जायचे, पण अंतर कापत असताना माझी निद्रा तरी भंगली नाही पाहिजे, असं सुख मला प्राप्त करून द्या. त्यावेळी भगवंत म्हणाले, कर्मयोग काय आणि कर्मसन्यास काय, दोन्हीही कल्याणकारकच आहेत, पण तयोस्तु कर्मसन्यासात कर्मयोगो विशिष्यते. भगवंत म्हणतायत कर्मसन्यास उत्तमच, कर्मसन्यास हा ज्ञानाचा मार्ग आहे, पण त्याहून प्रधान जर काय असेल तर तो कर्मयोग आहे. का? त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये अनंत माणसं अज्ञानी असतात, त्यांना ज्ञानाच्या मार्गाने जाता येत नाही, म्हणून कर्म आचरता आचरता हळूहळू मनातली आसक्ती कमी करावी आणि हळूहळू ज्ञानाकडे त्यांनी झेपावं, हेच युक्त असतं. म्हणून कर्मसन्यासानी मोक्षाचा लाभ त्वरित होतो, कर्मयोगाने थोडा उशिरा होतो, पण कर्मयोग सुलभ आहे. तयोस्तु कर्मसन्यासात कर्मयोगो विशिष्यते. कर्मयोग विशेष का, तर सगळ्यांना आचरायला सोपा म्हणून. वस्तुतः काय आहे, तो म्हणे गा कुंती सुता, हे संन्यास योग विचारिता, मोक्ष कर तत्वता दोन्ही होती. दोन्ही मार्ग शेवटी मोक्षाप्रतच नेणारे आहेत. पण कर्मयोग जरा विशेष का तर सुलभ आहे म्हणून. जशी नदी तुडुंब भरलेली असते आणि तुडुंब भरलेल्या नदीला जर पार करायचं असेल तर नावेचा आश्रय करायला लागतो. लहान मुलं असतात, स्त्रिया असतात, ज्यांना पोहता येत नाही, त्यांना नावेचा आश्रय करूनच नदीच्या जलाशयाच्या पार जावं लागतं. अर्जुना, कर्मयोग हा नावेसारखा आहे. तरी जाणा नेणा सकळा, हा कर्मयोगू कीर प्रांजळा. जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. नेणता असो, जाणता असो, लहान मुलं असोत, स्त्रिया असोत, या सगळ्यांना कर्मयोग हाच विशेष आहे. मग आता कर्मसन्यासी कोण, अशी शंका अर्जुनाच्या मनामध्ये आली. त्यावेळेला भगवंत म्हणतायत, ज्याच्या चित्तातून मी आणि माझं पण जातं तो खरा संन्यासी. मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. खरं तर मनुष्य इतका अहंकारी असतो की तीन गोष्टींमध्ये त्याचं सगळं आयुष्य सरून जातं. मी, मला आणि माझे. कशी गंमत आहे पहा. इतका अहंकार असतो माणसाच्या चित्तामध्ये. त्याला विचारलं, गाडी कुणी घेतली? मी घेतली. वैभव कुणी वाढवलं? मी वाढवलं. श्रीमंती कुणी आणली? मी आणली. धनदौलत संपत्ती कुणी मिळवली? मी मिळवली. आणि एक दुःखाचा तडाखा बसला की तोच मनुष्य म्हणतो, अरे ईश्वरा, माझ्यावर असा का बरं प्रसंग आणलास? अरे चोरा, म्हणजे सुख तेवढी तू मिळवलीस काय आणि दुःख तेवढं तुला देवाने दिलं. म्हणून आपल्याला भगवंत सांगतात की सुखदुःख सारखं माना. हे सारखं मानून कर्मयोगाचा आश्रय करा आणि तिथे मनातली आसक्ती मात्र कमी करून टाका. ही एकदा आसक्ती कमी झाली की मग पहा मोक्षाचा मार्ग किती सुलभ होऊन जातो ते. वस्तुतः पंडित जे आहेत ते हे जाणतात की कर्मसन्यास काय किंवा कर्मयोग काय, दोन वेगळे मार्ग आहेत. शेवटी एकाच चित्तत्वाला जाऊन पोचणार. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति. आकाशातून पडलेलं पाणी जसं शेवटी सागरालाच जाऊन मिळतं, तसं कोणत्याही प्रकारे कोणत्याही देवाला केलेला नमस्कार एकाच चैतन्य तत्वाला जाऊन मिळतो बरं. तेव्हा कर्मसन्यास कर्मयोग हे दोन वेगळे मार्ग आहेत, जाऊन पोचायचे एकाच स्थळी. पण हे पोचण्यासाठी काय करायला पाहिजे? गीतेमध्ये एक फार थोर श्लोक आलाय आणि ज्ञानोबांनी सर्व श्लोकांना अप्रतिम भाष्य करून टाकलेलं. भगवंत अर्जुनाला सांगतात, योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः. चार गोष्टी सांगितल्या. तुला एक योगयुक्त व्हायला पाहिजे, दुसरं तुला विशुद्धात्मा व्हायला पाहिजे, तिसरं तुला विजितात्मा व्हायला पाहिजे आणि चौथं तुला जितेंद्रिय व्हायला पाहिजे. आणि त्याही पलीकडे सर्व भूतांचा आत्मा एकच आहे, ही पाचवी गोष्ट तुला जाणता आली पाहिजे. असं जो करतो ना, कुर्वन्नपि न लिप्यते, कर्म करून सुद्धा त्याला कर्मबंध कधीही पडत नाही. ही पाच लक्षणे इतकी महान आहेत. विशुद्धात्मा असावं, विजितात्मा असावं, जितेंद्रिय असावं, योगयुक्त व्हावं आणि सर्व भूतांमधला आत्मा ईश तत्वाचाच आहे हे जाणावं. जितेंद्रिय कसा असतो? हनुमंताचं उत्तम उदाहरण आहे. रावणाच्या अंतःपुरामध्ये हनुमंत गेला. अनंत स्त्रियांना रात्री त्यांनी झोपलेल्या अवस्थेत पाहिलेलं होतं. कुणाच्या छातीवरचा पदर ढळलेला आहे, कोणी वाद्य वाजवता वाजवता वाद्यावरच मान टाकून झोपलेले आहेत. अशा अनेक स्त्रिया रावणाच्या अंतःपुरामध्ये त्यानं पाहिल्या. आणि ज्या वेळेला तो अंतःपुराच्या बाहेर आला त्यावेळेला मनाशी प्रश्न विचारतोय, अरे माझ्या हातून पाप तर घडलं नाही ना? अनेक भगिनी माता तिथे होत्या, त्यांना मी निद्रित अवस्थेमध्ये पाहिलं, माझ्या हातून पाप तर घडलं नाही. आणि पुढे श्रीरामाचं नाव घेऊन म्हणतोय की पहा बरं, मी इतक्या स्त्रियांना पाहिलेलं असून सुद्धा माझ्या मनामध्ये अजिबात विकार निर्माण झाला नाही. याचा अर्थ माझं मन निर्मळ आहे, मी जितेंद्रिय आहे. म्हणून जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम असं हनुमंताचं जे वर्णन केलं जातं सर्वार्थाने खरं आहे. इंद्रिय ज्यांनी जिंकली, ज्याचं चित्त अत्यंत शुद्ध विशुद्ध होऊन गेलं, ज्यांनी आपल्या वासनांवर विजय मिळवला तो खरा योगयुक्त झाला. आणि म्हणून भगवंत म्हणतात, असा जो योगयुक्त होतो, असा जितेंद्रिय होतो, त्याला ईश तत्व सगळ्या विश्वामध्ये दिसायला लागतं. म्हणून काय करावं? माणसानी कल्पना सांडावी आणि कर्मयोगाचा मार्ग धरून पुढे जात राहावं. आणि सांखी जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्यता दोहिते सहजे या परी.
ही युक्ती ज्याला साधली ना, निष्काम कर्मयोगाची, अनासक्त मार्गाची, कर्म करावं पण कर्माचं फळ मी घेईन असं म्हणू नये. कर्तृत्व आणि भोक्तृत्व दोन्ही ज्यांनी टाकलं त्याला पहा बरं केवढा गोमटा लाभ होतो. स्वतः माऊली आम्हाला सांगते, जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. असा जो श्रेष्ठ भक्त असतो त्याला योगाच्या युक्तीचा पंथ सापडतो आणि त्याच्यामुळे मोक्षरूपी पर्वतावर त्याला सहज जाता येतं आणि महासुखाचं शिखर तो आनंदानं प्राप्त करून टाकतो. इतकं सामर्थ्य त्याला लाभतं. म्हणूनच नामदेव महाराजांची खायची भाकरी ज्या वेळेला कुत्र्यानं पळवली त्यावेळेला नामदेव महाराज मागं धावले आणि म्हणतायत, सारमेया, अरे असा धावू नकोस बरं, तुपाची वाटी मागं राहिली, त्या भाकरीवर तूप घालतो म्हणजे तुझ्या पोटाला ती भाकरी बाधणार नाही बरं. केवढा विशाल व्यापक भाव. म्हणून एकनाथ महाराजांनी पायी चालत आणलेली गंगा, खांद्यावर कावड आहे आणि रस्त्यामध्ये एक गाढव दिसलं, तहानेनं उन्हाखाली तडफडते. जी गंगा सन्मानपूर्वक घरी न्यायची, त्या गंगेचं पूजन करायचं, अनंत आपटेष्टांना निमंत्रण द्यायचा हा भाव मनामध्ये होता. त्या गाढवाला उन्हाखाली तडफडताना नाथांनी पाहिलं आणि नाथांचा जीव कळवळून गेला आणि नाथांनी ती गंगा गाढवाच्या मुखामध्ये घातली. अरे सगळ्यांचा आत्मा एकच आहे बरं. म्हणून भगवद्गीता आम्हाला सांगते, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव शपाके च पंडिता समदर्शिनः.
संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनि चैव स्वपाके च पंडिता समदर्शिनः.
जे ज्ञानी झाले, जे पंडित झाले, ते कसे असतात? ते आत्मदर्शी असतात, सगळीकडे आत्मतत्व पाहणारे असतात. असं विलक्षण सामर्थ्य त्यांच्या ठाई निर्माण झालेलं असतं. मग त्यांना कसं होतं? विद्या, वेदविद्या ज्यांनी आत्मसात केली अशा ब्राह्मणाचा आत्मा, गायीचा आत्मा, हत्तीचा आत्मा, कुत्र्याचा आत्मा, चांडाळाचा आत्मा, या सगळ्यांच्या ठाई एकच ईश तत्व आहे हे त्यांच्या प्रत्ययाला येत असतं. हे भगवद्गीता सांगते आणि माऊली सुद्धा आम्हाला तेच शिकवतं. काय होतं की करते पण मनुष्य हळूहळू टाकत जातो. आता करता कर्म करावे हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो. करून सुद्धा तो अकर्ताच असतो. असं सामर्थ्य त्याला प्राप्त होतं, कारण मी कर्म केलं असं तो कधीही म्हणत नाही. म्हणून आपल्याकडे एक संकेत आहे, कोणतंही कर्म मानवाच्या हातून घडलं तरी म्हणावं हे कृष्णाने केलं, हे रामाने केलं, हे विठ्ठलाने केलं, पांडुरंगाने केलं, मी केवळ निमित्त मात्र आहे. हा अहंकार टाकला की प्रकृतीचे बंध हळूहळू सुटत जातात. प्रकृतीचे बंध सुटले की माणसाला सामर्थ्य प्राप्त होतं आणि ईश तत्वाचा तो अनुभव घेत जातो. जसा दिवा प्रज्वलित झालेला आहे तो सहजपणे सगळ्यांना प्रकाश देतो, असं त्याचं सामर्थ्य असतं. तो दिवा जसा प्रकाश सर्वांना सारखा देतो, तसं लोककल्याण करणारा जो महात्मा आहे, जो पुण्यात्मा आहे, जो विश्व होऊन विश्वामध्ये विचरतोय, तो काय करतो? लोककल्याणासाठी प्रत्येक कर्म करतो. भगवंताची कर्म जर पाहिली तर वरवर असं वाटेल की भगवंत काही वेळेला सत्य बोललेत, काही वेळेला रणांगणातून धावूनही गेलेले आहेत, पळ काढलेला आहे. पण भगवंत तर प्रतिज्ञा करताना म्हणतात की मी रणांगणात पाठ दाखवली नाही, असत्य कधी बोललो नाही. याचा अर्थ असा की भगवंतानी स्वतःसाठी कोणतंही कर्म केलेलं नाही. प्रत्येक कर्म हे लोककल्याणासाठीच केले, स्वार्थासाठी त्यांचं कर्म नाही, तत्वासाठी आहे, जीवन मूल्यांसाठी आहे. आणि म्हणून माऊली आम्हाला सांगते, तो कर्मे करी सकळे परिकर्म बंधा ना कळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. पद्मपत्र जसं असतं पाण्यातलं, पाण्यात आहे पण पाण्याचा स्पर्श नाही, तसं कर्म करतोय पण कर्तृत्वाचा स्पर्श नाही, असा मनुष्य फार मोठा होतो. त्याला नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होते. नैष्कर्म्य सिद्धीचं सामर्थ्य लोकविलक्षण आहे. अशी माणसं स्वतःचं कल्याण करतातच, पण केवळ स्वतःचा परमार्थ साधत नाहीत, परोपकार करतात, परमोपकार करतात. अनंत जनांना गंगा जशी धावत असताना दोन्ही तीरावरच्या अनंत वृक्षांना संजीवन देत जात असते, तसं करतात. असे हे सामर्थ्यशाली महापुरुष निर्माण होतात. म्हणून हा अनुभव गुरुच्या कृपेनं मी सुद्धा कसा घेतला आणि अवघा गोविंदची मला कसा झाला ते ज्ञानेश्वर महाराज स्वानुभवानी सांगतात. पहा, आ आ आ अंतरीच्या सुखा नाही पै मर्यादा, अंतरीच्या सुखा नाही पै मर्यादा, या परी अगाधा होऊनी खोल, या परी अगाधा होऊन खोल, तेथे गोविंदु हा अवघाची झाला, तेथे गोविंदु हा अवघाची झाला, तेथे गोविंदु हा अवघाची झाला. विश्वव्यापुनिया उरला से, विश्वव्यापुनिया उरला से, हा तेथे गोविंदु हा अवघाची झाला, तेथे गोविंदुची अवघाची झाला, तेथे गोविंदु हा अवघाची झाला. मी पण माझे न देखे दूजे, न देखे दूजे, ज्ञानदेव म्हणे केले निवृत्ती राजे, ज्ञानदेव म्हणे केले निवृत्ती राजे, तेथे गोविंदु हा अवघाची झाला, तेथे गोविंदु हा अवघाची झाला, तेथे गोविंदु हा, तेथे गोविंदु हा, तेथे गोविंदु हा अवघाची झाला, अवघाची झाला, अवघाची झाला. आ आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.